दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूपमध्ये मीच एमआयडीसी करणार असं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलंय. राजकीय द्वेषातून नेते मंडळींनी काही शेतकऱ्यांची दिशाभूल केली आहे आणि त्यांना एमआयडीसीला विरोध करण्यास प्रवृत्त केलं, त्यामुळे एमआयडीसी रद्द झाली आहे. तरीही आपण हार मानणारे नेते नसून मंद्रूप येथेच आपण नवीन एमआयडीसी मंजूर करून उभारणार आहोत. गेल्या 10 वर्षात आपण मतदारसंघाचा विकास केला असून यापुढे तालुक्याचा विकास आपणच साधणार आहोत, अशी ग्वाही आमदार सुभाष देशमुख यांनी दिली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील सीतामाई तलावात उजनीचं पाणी कालव्याद्वारे सोडण्यात येत आहे, त्याची पाहणी आमदार देशमुख यांनी केली. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, माजी सरपंच विश्वनाथ हिरेमठ यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तर यावेळी बोलताना देशमुख म्हणाले, गेल्या 10 वर्षात आपण मतदारसंघात मजबूत रस्ते निर्माण केलेत, यामुळे दळणवळण वेगानं होत आहे. सुलभ वाहतुकीमुळे दुधाची वाहतूक सोपी झाली आहे. अनेक गावात वीज वितरण कंपनीचे सबस्टेशन केल्याने वीज पुरवठा सुरळीत होतोय. गावोगावी पाणीपुरवठा योजना राबवली आहे. गावात अंतर्गत रस्ते तयार केले. मतदारसंघात आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्यात. होटगी आणि नांदणी येथे पर्यटन स्थळ निर्माण केली आहे. वडकबाळ येथे ब्रिज कम बंधाऱ्याची बांधकाम सुरू आहे. मंद्रूप येथील सीतामाई तलावाचं सुशोभीकरण करून येथे पर्यटन स्थळ निर्माण करण्याचा आपला संकल्प आहे. मंद्रूप येथील एमआयडीसीला काही विघ्नसंतोषी नेते मंडळींनी शेतकऱ्यांची दिशाभूल करून आंदोलन करण्यास त्यांना भाग पाडलं, त्यामुळे एमआयडीसी रद्द झाली. येथील बेरोजगारी कमी होण्यासाठी, या भागाचा चौफेर विकास आणि अधिक उलाढाल वाढण्यासाठी मंद्रूपला एमआयडीसी होणं गरजेचं आहे. यासाठी आपणच मंद्रूपला पुन्हा एकदा नव्यानं एमआयडीसी मंजूर करून आणणार आहोत. शेतकऱ्यांची संमती घेऊनच नवीन एमआयडीसी उभारण्यात येईल, असं देखील देशमुख यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
वाहनं मोठ्या प्रमाणात येऊ लागली, लोकांनी दूध उत्पादन केलेलं विक्रीला सोय झाली. त्याच्यामुळं आजचं मला सार्थ अभिमान आहे, जवळपास 1 लाख लिटरच्या आसपास दूध उत्पादन झालेलं आहे आणि याच्यानं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होते. रस्त्याचं जाळं झाल्यावर मला असं वाटलं की आता म्हणजे जमिनी ज्या आहेत त्या ओलिताखाली आल्या पाहिजे आणि म्हणून जमिनी ओलिताखाली आल्या पाहिजे प्रस्ताव आपण मग तो ज्या दक्षिण तालुक्याला सीना भीमा जोड कालव्याचं स्वप्न कुणी बघितलेलं नव्हतं, माहिती नव्हतं, कुणाच्या आश्वासनात नव्हतं, पण कुठंतरी पाहतो आणि कुठंतरी आपल्या मतदारसंघात हे कुठं बसतं याचा मी प्रयत्न करतो. आणि त्यातलाच एक जोड कालवा ज्यावेळेस मी माढा तालुक्यात गेलो त्यावेळेस लक्षात आलं की जोड कालव्यानं एक दोन नद्या जोडल्यानंतर आपल्याला ही, आणि मग पाटबंधारे खात्याशी पहिली बैठक घेतली की बाबा अशा अशा आमच्याकडे दोन नद्या आहेत, भीमा नदी आहे, सीना नदी आहे, आम्हाला बी एक जोड कालवा करता येतं, कारण भीमा नदीमध्ये सोलापूरच्या पाण्यासाठी असेल किंवा भीमा नदीलासुद्धा पाणी जास्त आहे आणि सीना नदीला कमी आहे. आणि मग स्वाभाविक 3-4 बैठका झाल्यानंतर त्याचीसुद्धा मान्यता झालेली आहे. वडापूर बॅरेजचं तर मला माहिती की अनेकांनी 5-5 6-6 निवडणुका वडापूरच्या बाबतीमध्ये घेतलेल्या आहेत, पण पेपर वर्क म्हणलं तर शून्य होतं. मला आता सार्थ अभिमान आहे, त्याच्या शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आता काही दिवसामध्ये त्याची निविदासुद्धा निघेल. आता त्याचा आर्थिक तरतूद थोडी झाली तर मला असं वाटतं की ते सुद्धा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी सीतामाई तलावाचं जसं मला असं वाटतं की कुणाच्या डोक्यात नव्हतं की कालव्यातून ह्याच्यात पाणी सोडायचं. तलाव होता का तर 100% होता, पण कुणाची मागणी अशी नव्हती की तलावातून पाणी घ्या. सुरुवातीला आपल्याला आठवत असेल, आपण जमिनीवरनं पाणी आणायचा प्रयत्न केला आणि काही विध्वंसक लोकांनी विष पेरण्याचा प्रयत्न केला, जमिनीवरनं पाणी आणू दिलं नाही, अडवाडवी केली. आज त्या लोकांना पश्चाताप होत आहे. जमिनीवरनं जर पाणी गेलं असतं तर आमच्या शेतीला पाझरातून काय होणार, पण आमच्या विहिरीला, आमच्या जमिनीला पाणी मिळालं असतं. पण वाट लागली कुणाची? शेतकऱ्याची. कोणीतरी एक विष पेरतंय, संभ्रम निर्माण करतो आणि अडवण्यात, आणि मग त्यावेळेस ती पाईपलाईननं खालनं पाणी घेतलं आणि तेही आता सीतामाई तलावाला आलेलं आहे. याचबरोबर आपल्याला आता कुडल संगमचं 175 कोटीचा प्रस्ताव कुणाच्याही डोक्यात नव्हता, किंबहुना तिथं जायला रस्तासुद्धा नीट नव्हता. म्हणजे टाकळीपासून जायचं म्हटलं तर किमान 1.5 तास लागला. आज त्या रस्त्याचं काम केलं, पण त्यात पण एखादा व्यक्ती येतो विध्वंस करायला. 100 मीटरसाठी आज अडवणूक चालू आहे आणि ते 100 मीटरसाठी आज भक्तगणाला जायला यायला अडचण, गावकऱ्याला या ठिकाणी जरा ती प्रवृत्ती जास्त आहे. त्याचबरोबर इथंसुद्धा आपल्याला कळतं, आज MIDC आली असती तर या परिसरातील तरुणांना रोजगार मोठ्या प्रमाणात निर्माण झाला असता. पण कोणीतरी विपरीत येतंय माणूस आणि त्याचा विध्वंसक करतंय आणि लोकांच्या मनात चलबिचल करून माणसाला अडवणुकीचं धोरण वाढतं. आता अडवलेलं आहे, आजही त्या जमिनीच्या तेवढ्या किमती नाही, तरी पण माझं मत होतं की आपण अजून सरकारबरोबर बसू आणि जर जादा किमती मिळत असेल तर अजून 100% घेऊ. शेतकऱ्याला पैसे जास्त मिळाले हेच माझ्या दृष्टीने चांगलं होतं, परंतु तेही करू दिलं नाही. MIDC शेवटी रद्द केली. परत एकदा मी ठरवलेलं आहे की MIDC मीच करणार आहे. अनेकांच्या मी प्रतिक्रिया ऐकल्या, दैनिकाच्या माध्यमातून सुद्धा कोणी कोणी अभिप्राय व्यक्त केले. त्यांना मी विचारू इच्छितो, आपण पण पूर्वी सरकार कामात होतात त्यावेळेस काय झोपी काढल्या होत्या का? आत्ता जाग यायला लागली का बिनकामाच्या मामाला?
प्रतिनिधी Shivraj Mugade, news today 24, Mandrup, Solapur.